भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषदचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या शुभ हस्ते जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत गायन करण्यात आले. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा अभियान जिल्ह्यात उत्साहात साजरे केलं असून या अभियानाअंतर्गत आज अधिकारी व कर्मचारी यांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन, अशी प्रतिज्ञा यावेळी करण्यात आली. यावेळी अतिरिक्त मुख्य अधिक कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरुडकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, कार्यकारी अभियंता बांधकाम संदीप चव्हाण, जिल्हा जलसंधारण अधिकारी दिलीप जोकार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर समीर तोडणकर यांसह सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.